City News, वसा जनसेवेचा. बुलढाणा येथील जिल्हा सामान्य रुग्णालयामध्ये गेल्या अनेक वर्षात झालेल्या बेबंद भ्रष्टाचाराच्या विरोधात अद्यापर्यंत तत्कालीन जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर प्रेमचंद पंडित आणि डॉक्टर नितीन तडस यांचीही चौकशी होणं गरजेचं आहे, कारण त्यांच्याच नाकाखाली हा बेबंद भ्रष्टाचार सुरू होता. परंतु या भ्रष्टाचारासंदर्भात या जिल्हा शल्यचिकित्सांचा काहीही चौकशी होताना दिसून येत नाही. तत्कालीन भांडारपाल प्रकाश बोते यांना भांडार विभागातील भ्रष्टाचार प्रकरणी निलंबित करून या प्रकरणातून पंडित आणि तडस यांच्यासारख्या मोठ्या माशांना वाचवण्याचा प्रयत्न तर वरिष्ठ अधिकाऱ्यांकडून होताना दिसून येत नाही ना, असा प्रश्न या निमित्तानं उपस्थित होतोय. सर्वसामान्य गोरगरीब आणि गरजू नागरिकांना चांगली आरोग्य सुविधा देण्याच्या उद्देशानं कार्यरत बुलढाणा जिल्हा रुग्णालय हे अनेक वर्षांपासून भ्रष्टाचारांसाठी हक्काचं कुरण बनलंय. या ठिकाणी येऊन गेलेल्या अनेक अधिकाऱ्यांनी या ठिकाणी यथेच्छ भ्रष्टाचार केला आणि मलिदा लाटला. भांडार विभाग असो की कॅशबुक विभाग, प्रशासनिक विभाग असो की बाह्य रुग्ण विभाग, या सगळ्या ठिकाणी एकतर अनागोंदी अन्यथा भ्रष्टाचार याशिवाय आपल्याला काहीही दिसून येणार नाही. या ठिकाणी आजवर अनेक जिल्हा शल्यचिकित्सक येऊन गेलेत. यातील बहुतांश जिल्हा शल्यचिकित्सकांनी जिल्हा रुग्णालयात बोकाळलेल्या भ्रष्टाचाराचा यथेच्छ स्वाद चाखलाय. भांडारपाल प्रकाश बोते असो की तत्कालीन रोखपाल पी के माळी, या सर्वांनी जिल्हा शल्यचिकित्सांशी सातत्यानं अर्थपूर्ण संबंध प्रस्थापित केले. ही संपूर्ण भ्रष्टाचाराची मालिका प्रामुख्यानं दोन जिल्हा शल्यचिकित्सांच्या कार्यकाळात सर्वाधिक हिट अँड हॉट ठरली. हे दोघे जिल्हा शल्यचिकित्सक म्हणजे डॉक्टर पंडित आणि डॉक्टर तडस. यामध्ये काही प्रभारी जिल्हा शल्यचिकित्सांचाही मोठा हात आहे. या दोघाही जिल्हा शल्यचिकित्सांनी येथील भ्रष्टाचारांशी उघडपणे हातमिळवणी करून स्वतःच्या केवळ तुंबड्या भरण्याचं काम केलंय. कॅशबुकात खाडाखोड करून जो काही कोट्यवधी रुपयांचा भ्रष्टाचार झालाय त्याला जबाबदार असणारे पी के माळी यांची कुठलीही चौकशी तत्कालीन या दोघा जिल्हा शल्यचिकित्सांनी करण्याची तसदी घेतली नाही. हे माळी महाशय प्रचंड भ्रष्टाचार करून आज नामानिराळे झालेत. त्यांच्या सेवा काळात बोकाळलेल्या भ्रष्टाचारामुळे खरे तर त्यांना त्यांच्या सेवा काळातील क्लिअरन्स मिळालाच नव्हता पाहिजे, मात्र त्यांना पूर्ण क्लिअरन्स मिळाला, ज्यामुळे ते आज सेवानिवृत्तीचे सुख जीवन जगत आहेत. ज्या व्यक्तीला भ्रष्टाचाराप्रकरणी गजाआड करावयास पाहिजे तो व्यक्ती आज सेवानिवृत्तीचा काळ मजेत घालवतोय. ही सगळी कृपा या दोन जिल्हा शल्यचिकित्सांशिवाय पूर्णच होऊ शकत नाही. दुसरीकडे बोते यांच्या कार्यकाळात तर भांडार विभागात प्रचंड प्रमाणात झालेल्या भ्रष्टाचाराची तक्रारी आहेत. कागदोपत्री जेवढ्या उपकरणांची खरेदी करण्यात आली आहे त्यातील बरेचसे साहित्य, औषधी आणि उपकरणे जिल्हा रुग्णालयात पोहोचलीच नाही. परंतु कोण्याही जिल्हा शल्यचिकित्सानं या संदर्भात चौकशी करण्याची तसदी घेतली नाही. सर्व अधिकारी हे स्थितिशील असल्याचं दिसतंय, कारण कोणालाही हा भ्रष्टाचार निपटून काढण्याची गरज वाटली नाही. या ठिकाणी प्रचंड प्रमाणात भ्रष्टाचार करून गब्बर झालेल्या भ्रष्ट अधिकाऱ्यांनी मोठ्या प्रमाणात बेनामी संपत्ती अर्जित केली आहे. हा पैसा विविध प्रकारांना त्यांनी जिरवण्याचं काम केलंय. त्यात मग जास्त संकट आलं तर वाचवायला राजकीय मंडळी आहेतच.
स्वच्छ राजकारणाच्या बाता मारणारे लोकप्रतिनिधीच आज भ्रष्टाचारांच्या पाठीशी उभे राहून भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे असं म्हणत त्यांना वाचवण्याचं काम करतायत. आज केवळ पी के माळी यांना जिल्हा रुग्णालयात हजर करण्यासाठी पोलिसांना पत्र देण्याचं काम होतं, परंतु त्याचवेळी तत्कालीन जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर पंडित आणि डॉक्टर तडस यांना पी के माळी या संदर्भात कोणी विचारणा का केली नाहीत? रोखपाल पी के माळी एवढेच ते देखील दोषी आहेत. तत्कालीन भांडारपाल प्रकाश बोते यांना भ्रष्टाचार प्रकरणी नुकतेच निलंबित करण्यात आलंय, परंतु बोते यांच्यासोबतच या भ्रष्टाचाराच्या गाळात गळ्यातपर्यंत रुतलेल्या तत्कालीन जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर पंडित आणि डॉक्टर तडस यांना का विचारणा होत नाहीये? केवळ एका अधिकाऱ्याला निलंबित करून करोडो रुपयांचा भ्रष्टाचार संपणार आहे की या भ्रष्टाचाराला खतपाणी घालण्याचं काम जवळपास सर्वच अधिकाऱ्यांनी केलंय. एकीकडे एवढी भयान परिस्थिती असताना दुसरीकडे सिटी न्यूज आणि दैनिक जनसंचलन सारखे जनतेचे प्रहरी सातत्याने भ्रष्टाचाराच्या विरोधात लढत आहेत. परंतु राज्याचे आरोग्य मंत्री असो की मुख्य सचिव, आरोग्य संचालक, संचालक, उपसंचालक असो की जिल्हाधिकारी, सर्वच या भ्रष्टाचाराकडे ढिंबपणे हताशपणे पाहत आहेत. म्हणूनच भ्रष्टाचारांवर कारवाई होण्यास एवढा विलंब लागत आहे. काहीही असले तरी दैनिक जनसंचलन आणि सिटी न्यूज मात्र कुठल्याही प्रकारच्या भ्रष्टाचाराच्या विरोधातच आहे. त्यामुळे आमचा संघर्ष हा आजही सुरूच आहे. कोणी कितीही मोठी यंत्रणा वापरून हा भ्रष्टाचार दडपण्याचा प्रयत्न केला तरी दैनिक जनसंचलन आणि सिटी न्यूज जनतेच्या बाजूने सातत्यानं खंबीरपणे लढत राहणार, हे या भ्रष्टाचारांनी पुरते ध्यानात ठेवावे. बुलढाणा आमदार संजूभाऊ गायकवाड यांनी दोन वेळा अधिवेशनात गाजवलेला नव्याण्णव कोटी रुपये आणि भाजपा प्रवक्ता विनोद वाघ यांनी कोट्यवधी रुपये भ्रष्टाचार प्रकरणाची तक्रारी आरोग्य विभागाकडे देऊनही अद्यापर्यंत चौकशी कारवाई गुलदस्त्यात. तत्कालीन जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर प्रेमचंद पंडित आणि डॉक्टर नितीन तडस यांच्या कार्यकाळातील संबंधित असलेले इतर अधिकारी यांनी जिल्हा सामान्य रुग्णालयात करोडो रुपयांचा भ्रष्टाचार करून जमा केलेली संपत्ती अपसंपदा याची उच्चस्तरीय चौकशी करून केलेल्या भ्रष्टाचाराची रक्कम व्याजासह वसूल करून त्वरित शासन तिजोरीत जमा करावी अशी मागणी तक्रारकर्ते यांनी केली आहे. City news Buldhana.